marathijagat या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अनेकांना असा प्रश्न असतो की आपण एवढी सेवा करतो तरी माझ्या आयुष्यात एवढे प्रश्न का येतात? खरंच स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत की नाही हे कसे ओळखायचे? तर स्वामी महाराज कायम आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. गरज असते तर स्वामींना ओळखायची. स्वामी जे आपल्याला संकेत देतात त्यावरूनच आपल्याला लक्षात येते की स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी सदैव आहेत. तर ते संकेत कोणते? तर आपण जेव्हा केव्हाही देवपूजा करत असतो तेव्हा देवपूजा करत असताना त्या व्यक्तीला खूप जांभळा यायला लागतात. म्हणजे सेवा करताना इतक्या कंटिन्यू जांभळ्या येतात की कळतच नाही की या जांभळ्या का येत आहे. याचा अर्थ असा असतो की स्वामी समर्थ महाराज म्हणजे दिव्य स्वरूप आपल्या पाठीशी आहे, सदैव आपल्या सोबत आहे आणि आपल्या आतील ज्या वाईट शक्ती असतात, नकारात्मकता असते, ती बाहेर काढण्याचं काम ते स्वामी महाराज आपल्या बाजूला राहून, सोबत राहून करत असतात, असा त्यामागचा अर्थ असतो. म्हणजे या एका संकेतावरून तुम्हाला कळतं की स्वामी आपल्या पाठीशी असतात. असे एकूण बरेच संकेत आहेत, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. या पहिल्या संकेतानंतर दुसरा संकेत असा असतो की जेव्हा केव्हाही आपण आपल्या स्वामींची सेवा करायला जातो तेव्हा अनेकदा आपल्याला मंद असा सुवास म्हणजे अगरबत्तीचा, चमेलीचा असा सुवास आपल्याला आपल्या घरामध्ये यायला लागतो. म्हणजे आपण करत तर काहीच नसतो, अगरबत्ती लावलेली नसते, काहीच लावलेलं नसतं, पण असा एक मंद मंद सुवास आपल्या घरामध्ये जेव्हा केव्हाही दरवळायला लागतो तेव्हा समजून जावे की आपल्या पाठीशी, आपल्या घरामध्ये, आपल्या अवतीभोवती आपल्या स्वामींचा वास आहे, ते सदैव आपल्यावर आशीर्वादाचा हात ठेवत आहे, हेच यावरून लक्षात येतं. तिसरी गोष्ट अशी असते की आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटं येतात, पण ते एवढे मोठे संकट येऊनही आपण सहज अलगद त्या संकटांना मात करत समोर आपल्या आयुष्यामध्ये जात असतो. म्हणजे कुठल्याच प्रकारचा त्रास आपल्याला त्या संकटातून, त्या टेन्शनमधून बाहेर पडण्यासाठी होत नाही. अगदी अलगद जसं काही आपल्याला कोणी उचलून नेत आहे, आपल्याला ते संकट पार करून नेत आहे, अशीच भावना आपल्यामध्ये असते. म्हणजे कोणावर एखादा प्रसंग असतो की ॲक्सिडेंट होणार असतो, पण ते एवढा मोठा भयानक ॲक्सिडेंट झाल्यानंतरही तो त्यामधून सुखरूप बचावतो. यावरूनच समजावे की स्वामींची आपल्याला साथ आहे, स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर आहे. एवढेच नव्हे तर आपल्या मुलाबाळांचे सर्व छान व्हायला लागते, त्यांच्या सर्व गोष्टी मार्गी लागायला लागतात, ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या असतात त्या त्या गोष्टीमध्ये त्यांना यश मिळायला लागते. परमेश्वराची साथ असल्यास आपल्या नोकरीमधील सर्व समस्या आपोआप सुटायला लागतात, योग्य वेळी प्रमोशन होते, सगळ्या गोष्टी ज्या योग्य वेळी व्हायला हव्यात असं आपल्याला वाटतं त्या योग्य वेळी होतात आणि योग्य तऱ्हेने जसं आपल्याला पाहिजे तशाच त्या होतात. पण नेहमी आपल्याला जसं पाहिजे तसंच झालं तरच स्वामी आपल्या पाठीशी आहेत असं नव्हे, तर अनेकदा असेही प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये येतात की मनात नसताना एखादी गोष्ट जेव्हा पाहिजे नसताना आपल्यासोबत ती घडते, आपल्यासोबत ती असते, पण त्यामागे सुद्धा स्वामींचा आशीर्वादच असतो असं म्हणायला हरकत नाही. कारण काही वर्षानंतर, काही काळानंतर जसं जसा वेळ पुढे जातो तसं तसं आपल्याला कळतं की आपल्यासाठी हीच गोष्ट होणे योग्य होती आणि म्हणूनच त्यावेळी स्वामींनी आपल्यासोबत असं केलं हे सुद्धा आपल्याला काही काळानंतर कळतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं, काहीतरी विधात्याचा अर्थ असतो, हे सुद्धा आपल्याला काही काळानंतर, काही वेळ गेल्यानंतर कळतं. आणि स्वामी आपल्या सदैव पाठीशी होते आहेत हीच भावना कायम आपल्या मनात येते. एवढंच नव्हे तर जेव्हा केव्हाही आपण देवाजवळ धूपबत्ती लावतो तेव्हा धूपबत्ती लावल्यानंतर जोही त्यातून असा प्रकाश, धुवा जो निघतो तो स्वामींपर्यंत जाऊन आपल्यापर्यंत जेव्हा येतो, मंदिरामध्ये फिरत फिरत सहज तो जेव्हा आपल्या अंगावर येतो तेव्हा समजून जावं की स्वामींचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेत. अनेकदा डोळे बंद केल्यानंतर किंवा देवाजवळ बसल्यानंतर तुम्हाला असा प्रकाश जाणवतो, म्हणजे आपण लाईट तर लावलेला नसतो पण आपल्याला असं वाटतं की लख्ख उजाडलं, लख्ख प्रकाश पडला, डोळ्यांना भरभक्कम असा प्रकाश आपण मंदिराकडे बघितल्यानंतर दिसतो, तेव्हासुद्धा असं समजावं की स्वामी आपल्या पाठीशी आहेत, स्वामींचा सदैव आपल्यावर आशीर्वाद आहे, स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्यावर लाभलेला आहे. या सर्व गोष्टीतून, या सर्व संकेतातून एवढंच आपल्याला कळेल की श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्या पाठीशी आहेत की नाही हे या संकेतांवरून नक्कीच ओळखावे. तुमच्याही आयुष्यामध्ये असल्यास, यापैकीच एखादा प्रसंग घडलेला असल्यास, स्वामींचे संकेत तुम्हाला मिळाले असल्यास नक्कीच तो संकेत कोणता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी, माहितीसाठी, माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.